नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही म्हणता ना, अरे अरे अरे, आज तू खुश होतोय, आज ब्लॉग का बनवतोय? तर मित्रांनो, आज ब्लॉग बनायचा विशेष काय सांगू का? आपला एपिसोड येत आहे गुरुवारी, शेतकरी पुत्र. तर लवकरच एडिटिंग संपणार आहे आणि लवकर तो एपिसोड तुमच्या भेटीला येतोय Akshay comedy vlogs या यूट्यूब चॅनलला. बघा, विसरू नका. एकदम चांगला, एकदम कॉमेडी नाही, पण पुढचा जे तो एपिसोड रिलीज झाला, त्या पुढचा अंधाराचा एपिसोड शूट करणार आहे मी. ती फुल कॉमेडी असणार आहे. हा एपिसोड नाही, हा जरा सॅडच आहे, पण हा बी एपिसोड लवकर तुमच्या भेटीला येतोय. एवढ्या मेहनतीने शूटिंग केलं, एवढ्या मेहनतीने कष्ट केलं, एवढ्या मेहनतीने लेखन केलं, तर त्याला बी तुम्ही भरभरून प्रेम द्या. त्या एपिसोडचं नाव आहे शेतकरी पुत्र. लवकर तुमच्या भेटीला येतोय, तर तुम्ही बघा, विसरू नका. चला, हा जे अनाउन्समेंट द्यायची होती. तर गुरुवारी नक्की बघा, सकाळी ठीक 9 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलला Akshay comedy vlogs, त्या यूट्यूब चॅनलला बघा भेटतोय आणि त्याला भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ पुढं, तो एपिसोड पुढं शेअर करा. आणि तुम्ही जर जास्तीत जास्त एपिसोड शेअर केला का, तरच मला एक मनात एक कॉन्फिडन्स वाढेल की बाबा हे कुठंतरी आपल्याला जोमात एपिसोड म्हणजे काम करायची गरज. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ लाईक, ब्लॉग लाईक केला, आवडला असेल तर please subscribe me and you my YouTube channel, the like and to share. Bye, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, लवकर बघा, तो एपिसोड गुरुवारी येतोय सकाळी ठीक 9 वाजता. पोस्ट बी तयार करणार आहे आणि मी येतोय संध्याकाळी ठीक 9 वाजता लाईव्ह. चला, भेटतो अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.